नमस्कार, Royal Kitchen Katta या यूट्यूब चॅनेलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण नवरात्री उपवासासाठी स्पेशल अप्पे कसे बनवायचे ते बघणार आहोत. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी इथं मी एक वाटी भगर घेतलेली आहे. आता आपण याच वाटीने अर्धा वाटी साबुदाणा घ्यायचा आणि चार ते पाच मिनिटं याला आपण लो टू मीडियम फ्लेमवरती भाजून घ्यायचा आहे. तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नवरात्रामध्ये नऊ दिवसाच्या उपवासात खिचडी भगर खायला आपल्याला नको वाटतं. जर तुम्ही ही खिचडी भगर खाऊन कंटाळा असाल तर तुम्ही अशा पद्धतीने एकदम खमंग आणि कुरकुरीत अप्पे बनवून खाऊ शकता. भगर आणि साबुदाणा इथं मी भाजून घेतलेला आहे. आता याला आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. जास्तही बारीक नाही करायचं, तुम्ही इथं बघू शकता अशा पद्धतीने थोडंसं रवाळ ठेवायचं आहे. आता आपण यामध्ये चार ते पाच हिरव्या मिरच्या टाकायच्या आहेत. इथं तुम्ही मिरच्या कमी जास्त देखील घेऊ शकता. आणि अर्धा वाटी दही टाकायचं. तसेच इथं मी एक बटाटा चिरून घेतलेला आहे, आपण तो देखील यामध्ये टाकून घ्यायचा. थोडंसं पाणी ओतायचं आणि याचं मिक्सरमधून वाटण करून घ्यायचं. तुम्ही इथं बघू शकता मी याचं वाटण करून घेतलेलं आहे. तुम्ही उपवासाचे अप्पे हे दोन पद्धतीने करू शकता. एक म्हणजे साबुदाणा भिजवत ठेवून आणि दुसरं म्हणजे या पद्धतीने एकदम झटपट. आता आपण याला एका ताटामध्ये काढून घ्यायचं. तुम्ही इथं बघू शकता मी यामध्ये थोडंसं पाणी ओतलेलं आहे. इथं मी अर्धा वाटी शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे आणि शेंगदाण्याचा कूट हा आपण जास्त बारीकही नाही करायचा. तुम्ही इथं बघू शकता अशा पद्धतीने बारीक करून घ्यायचा आहे. आता हा कूट आपण या बॅटरमध्ये मिक्स करून घ्यायचा. शेंगदाण्याचा कूट टाकल्यामुळे अप्पे हे एकदम खमंग लागतात. हे मिक्स करून झालं की आपण यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि याला आणखीन एकदा मिक्स करून घ्यायचं.
अप्पे बनवण्यासाठी इथं आपलं बॅटर तयार आहे. आता आपण अप्पे बनवायला घेऊया. यासाठी आपण सर्वात अगोदर आप्याच्या भांड्यामध्ये तेल ओतून घ्यायचं आहे, जेणेकरून अप्पे या भांड्यामध्ये चिकटणार नाहीत आणि ते एकदम चटकन भाजले जातील. आता आपण या भांड्यामध्ये हे बॅटर सोडून घेऊ. असं का होतं ते माहीत नाही, पण नेमकं उपवास असल्यावरतीच आपल्याला काहीतरी चटकेदार आणि चमचमीत खावंसं वाटत असतं. जर तुम्हाला हे असं होत असेल तर तुम्ही अशा पद्धतीने वरून कुरकुरीत आणि आतून एकदम सॉफ्ट अशी अप्पे बनवून खाऊ शकता. हे बॅटर या भांड्यामध्ये सोडल्यानंतर आपण या वरतून देखील तेल ओतून घ्यायचं आहे, जेणेकरून अप्पे वरतून देखील भाजले जातात. अप्पे भाजत असताना आपण गॅसची फ्लेम ही एकदम लो टू मीडियम ठेवायची आहे. जर आपण हाय फ्लेमवरती अप्पे भाजून घेतले तर फक्त मध्यभागी जे तीन अप्पे आहेत तेच पटकन भाजले जातील, करपतील. त्यामुळे आपण गॅसची फ्लेम ही एकदम लो टू मीडियम ठेवायची आहे. दोन ते तीन मिनिट झाले की आपण हे अप्पे पलटून घ्यायचे. फक्त नवरात्रामध्येच नाही तर तुम्ही एरवी देखील उपवास असेल पण तुम्ही जर साबुदाणा भिजवत ठेवण्याचं विसरला असाल तर तुम्ही अशा पद्धतीने एकदम झटपट अशी अप्पे बनवून खाऊ शकता. तुम्ही इथं बघू शकता जी मध्यभागचे अप्पे आहेत ते एकदम पटकन भाजली जातात. आता जे अप्पे भाजलेले आहेत ते आपण काढून घेऊ. आणि बाकीचं जे उरलेलं बॅटर आहे त्याचं देखील आपण अशाच पद्धतीने अप्पे तयार करून घ्यायचे आहेत. तुम्ही इथं बघू शकता मी सगळे अप्पे तयार करून घेतलेले आहेत. एकदम मस्त, एकदम टम्म फुगलेले आहेत, तसेच वरून एकदम क्रिस्पी आणि कुरकुरीत बनलेले आहेत. जर तुम्ही ही नवरात्रामध्ये उपवास पकडला असेल किंवा नसेल तरी देखील तुम्ही ही अप्पे नक्की करून बघा, एकदम स्वादिष्ट लागतात. उपवासासाठी भगर आणि साबुदाणा वापरून अप्पे बनवण्याची माझी ही पद्धत तुम्हाला कशी वाटली ते कॉमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हीही घरी नक्की बनवा. चला तर मग भेटूया अशाच एखाद्या मस्त रेसिपीसोबत.